स्मार्ट सिटीसाठी स्मार्ट धरणच पर्याय आहे, असे मत खडकवासला धरण पुनरुज्जीवन प्रकल्प आणि ग्रीन थंबचे अध्यक्ष लेफ्टनंट कर्नल सुरेश पाटील यांनी व्यक्त केले. काल दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी कमिन्स कंपनीच्या टीमवर्क समवेत झालेल्या एका दिवसाच्या श्रमदान कार्यक्रमात शेकडो झाडे लावण्याचा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर ते बोलत होते. यावेळी त्यांनी भविष्यकाळासाठी पाणी आणि प्रत्येक झाडाचं महत्त्व पटवून दिलं. कर्नल सुरेश पाटील यांच्या नेतृत्वाखालील या प्रकल्पाने आतापर्यंत मोठं काम या ठिकाणी झालंय. अंदाजे 25 लाख ट्रक गाळ, राडारोडा आणि झाडे झुडपे हटवून हा गाळ पुणेकर शेतकऱ्यांना मोफत वाटप करण्यात आला. तसेच उर्वरित गाळ तलावाकाठी आणि पाणलोट क्षेत्रात टाकून तिथेही झाडे लावली गेली आहेत. प्रकल्पाचा महत्त्वपूर्ण लाभ असे की पाण्याची वाढ आणि शासनाची बचत, बाष्पीभवनापासून संरक्षण, अतिक्रमणे हटवून जागांचं संरक्षण, पर्यावरण आणि पर्यटन, रोजगार आणि उत्पन्न, शहरात जंगल संकल्पना यशस्वी. यावेळी कमिन्स कंपनीच्या टीमवर्कने एक दिवसीय श्रमदान करून झाडे लावली आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आनंद लुटला. खडकवासला पानशेत खोऱ्यातील शेतकरी आणि नागरिकांसाठी हा प्रकल्प एक सांस्कृतिक क्रांती घडवून आणत आहे.
पुणेकरांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील आपल्याशी खडकवासला धरणाच्या तीरावरून मौजे घोरेपासून या गावाच्या किनारपट्टीवरून आपल्याशी बोलू इच्छितोय. आज आमच्याकडे 100 कमिन्सचे एक्झिक्युटिव्ह म्हणजे त्यांचे सिनियर अधिकारी श्रमदान करायसाठी आलेले आहेत आणि प्रत्येकाने एक झाड लावावं अशी ही कल्पना आहे आणि आमची अल्टिमेटली कल्पना आहे की प्रत्येक पुणेकराने एक झाड लावावं. पण आजच्या घटकेला माझ्याकडे हे 100 जे एक्झिक्युटिव्ह आले आहेत त्यांनी प्रत्येकाने एक एक झाड लावलेलं आहे आणि त्याची ते वर्षभर सेवा पण करणार आहेत. आणि कमिन्स इंडिया फाउंडेशन हे आमचं CSR partner आहेत आणि हा जो परिसर आहे हा पूर्ण देवराई आपण पाहिलीच असेल, 124 प्रकारची तिथे झाडं आहेत, त्याचं पण तुम्ही वाटल्यास थोडंसं चित्रीकरण करू शकाल. आणि देवराई एकेकाळी आपल्या प्रत्येक गावामध्ये असायची, पण काळाच्या योगात आता देवराया राहिल्या नाहीत, म्हणून आम्ही ही डेमॉन्स्ट्रेशनसाठी देवराई उभी केली आणि अशा देवराया आणखीन पुणे शहरामध्ये 4 ठिकाणी केलेल्या आहेत. आणि याचं श्रेय जातं सर्व कंपनीजचं जे आम्हाला CSRमधून फंडिंग मिळतात त्याला. आमचे पंतप्रधान काय म्हणतात की सरकार जितना काम करना है करेगी, लोगों का सहभाग बहुत ज़रूरी है. आणि त्याचं एक क्लासिकल उदाहरण आहे आपण पुण्यामध्ये जे काम करतोय. आणि धरणांचं पुनरुज्जीवन होणं ही काळाची गरज आहे आणि फक्त आणि फक्त ह्या रामबाण उपाय आहे की शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत तर त्याचं उत्तर फक्तच धरणं स्वच्छ करायची आणि धरणातली माती शेतकऱ्यांच्या रानात टाकायची, म्हणजे शेतकऱ्याला पाणी मिळेल, माती मिळेल आणि त्याचं उत्पन्नसुद्धा चौपट होईल. तर ही माझी पुनश्च सरकारला विनंती आहे.
10-12 वर्ष झालं या ग्रीन थंबचं कर्नल साहेब यांनी जे पुण्याला पाणी कमी पडत होतं. त्याच्याकरता आज धरण ब्रिटिश काळापासून बांधलेलं गेलं होतं, तो तेव्हापासनं या पावसामुळं, ह्याच्यामुळं, नैसर्गिक आपत्तीमुळं धरणामध्ये एवढा गाळ साचला होता. पण हे सरकारचं काम आहे, सरकारने त्याच्यावरती काहीच डिसिजन न घेता एक यांनी सेवानिवृत्ती म्हणजे आपल्या देशाचं संरक्षण केलं, तसं पाण्याचं पण संरक्षण हे व्यवस्थितरित्या पार पाडत आहे. आज गेली 10-12 वर्ष झालं ते गाळाचं काम, गाळ काढणे, शेतकऱ्यांना त्याचा फुकटमध्ये तो गाळ नेऊन त्यांच्या शेतामध्ये टाकतात आणि त्याच्याबद्दल त्यांच्या शेताचं सुद्धा चांगलं उत्पन्न मिळत आहे.
बहुत अच्छा लग रहा है क्योंकि we feel fresh around the environment और अगर हम कुछ कंट्रीब्यूट कर पा रहे हैं, even 1% also, planting a small plant, so it is going to give better results and in the future also it is going to help all of us. So I think we should like अगर थोड़ा भी इम्पैक्ट होता है तो we should contribute and going forward also we will actively participate so that
और कमिंस ने ऐसा इनिशिएटिव हमें दिया और हम चाहते हैं कि आगे भी ऐसा इनिशिएटिव हो। और उन्होंने जो एक्सप्लेन किया वो बहुत सही सही तरीके से एक्सप्लेन किया कि मतलब पेड़ की क्या है। पहले हमें बताया कि पहले क्या हमारे पास इतने थे और धीरे धीरे हमारा ये क्या बोलते हैं, सप्लाई हमको ज़्यादा हो रहा है, ये डिमांड ज़्यादा बढ़ रहा है पर सप्लाई कम हो रहा है। So it is necessary, okay, अगर फ्यूचर में हमें रहना है तो पेड़ लगाना बहुत ज़्यादा ज़रूरी है। और मैं और भी मतलब जितने भी ऑर्गेनाइजेशन है उनको भी मैं मतलब चाहता हूँ कि और भी ऑर्गेनाइजेशन आए और डिफरेंट डिफरेंट सिटीज़ और पुणे जैसे जो जानते हो आप पूरा क्राउडेड है, यहाँ पे पॉल्यूशन भी धीरे धीरे बढ़ेगा, जो लैंड्स थे वो भी अभी कम हो रहे हैं। So it is too important और यहाँ पे पेड़ लगाएं। और I will again thanks Cummins और we will try.
एन्व्हायरमेंटची खूप काळजी घेतली पाहिजे, जसं आम्ही घेतो आहे. हे काही इनिशिएटिव्ह जे कंपनीज करतात, सो माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने तो इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे, because खूप गरजेचं आहे. ग्लोबल वॉर्मिंग जसं वाढतं आहे, so it is very important की you look into the environment, people care for the environment, कारण शेवटी जेव्हा एन्व्हायरमेंट चांगलं होणार आहे तेव्हाच आपल्यासाठी हे सगळं चांगलं असणार आहे. As a person, after 10 years, 20 years आपल्याला हे खूप इम्पॉर्टंट आहे.
आगे हमें।